आता वोट चोरी नव्हे तर भाजप युतीकडून थेट निवडणुकांची चोरी असा खडबडजनक आरोप माणिकराव ठाकरे यांनी केलेला आहे राज्यात आगामी महानगरपालिका निवडणुकांची बिगुल वाजण्यापूर्वीच राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि काँग्रेस ने वर्किंग कमिटीचे सदस्य माणिकराव ठाकरे यांनी भाजप शिवसेना युतीवर निवडणुका हायजॅक केल्याचा गंभीर आरोप केलेला आहे यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते यावेळी बोलत होते मालिकराव ठाकरे म्हणाले की युतीने केवळ प्रभाग रचना आपल्या सोयीनुसार केली नाही तर आता थेट निवडणुकांची चोरी सुरू केली आहे मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या देखरेखीखाली भाजपने स्वतःचे वोटर रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन सेंटर सुरू केले आहेत निवडणूक आयोगाच्या समांतर यंत्रणा राबवून मती चोरण्याचा हा प्रयत्न असल्याचा दावा त्यांनी केला आहे मालिकीराव ठाकरे हे काँग्रेसचे महाराष्ट्रातील मोठे नेते आहेत या खडबडजनक आरोपामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये नवा वाद पेटण्याची शक्यता आहे पाहूया मालिकीराव ठाकरे नेमके करण्यात आले शिंदे सेने त्यांचं भांडण सुरू झालं नगरपालिकेच्या नगर प्रभागापासून महानगरपालिकेच्या प्रभागापासून नगर विकास खातं हे शिंदेकडे असल्यामुळं त्यांनी सगळ्या नगर रचनेच्या याच्यामध्ये प्रभागामध्ये वार्डामध्ये त्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे बदल केला त्यांच्या त्यांच्या भागामध्ये आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी हे सगळे प्रभाग रचना आपल्याकडे बोलावून घेऊन त्याच्यामध्ये पूर्णपणे तो बदल करून टाकला त्यावेळेला त्यांच्या दोघांचा वाद जो आहे शिंदे आणि फडणवीसांचा त्या विषयावरून प्रभाग रचनेवरून त्यांचा वाद निर्माण झाला आणि त्याच्यानंतर हे मतदार याद्यापर्यंत आता आलेलं आहे यांचं युनिट नवी मुंबईला वेगळं आहे शिंदेचं जे मतदान टाकलेलं आहे ते शोधण्याकरता त्यांनी युनिट उभारलं त्यांच्या त्यांच्या याच्या पुरतं आणि फडणवीसांनी त्या ठिकाणी मतदान मतदार, मतदार यादीमध्ये नावं टाकण्याचं ॲप उघडलं ही व्यवस्था त्यांनी केलेली आहे म्हणजे अशा प्रकारच्या जर निवडणुका प्रक्रिया होत असतील निवडणूक आयोगाला सहकार्य करत असेल <coughs> तर मोकळ्या वातावरणात निवडणुका कशा म्हणा नि मतदान त्या ठिकाणी मतदान चोरीचा विषय नाही तर निवडणूकच हायजॉक करण्याचा प्रयत्न आता ने चालवलेला आहे या युती सरकारच्या नेत्यांनी चालवलेला आहे मतदानच त्या ठिकाणी होऊ द्यायचं नाही आणि मतदान झालं तर आमचंच मतदान झालं पाहिजे म्हणजे महतानचे नाव आमची लोक काढण्याकरता घेऊन गेली की मैतांची नावं काढा एकही नाव सिंगल नाव काढण्यात आलेलं नाही आमच्या मतदारसंघात तरी काढणं काढलं आणि त्या सगळ्यांचं मतदान करून गेलं तांड्यामध्ये सुद्धा त्र्याण्णव ब्याण्णव टक्के मतदान कसं होते बाकी मतदारसंघ वर साठ बासष्ट पासष्ट टक्के मतदान होते आणि ठराविक गावांना एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान कसं आलं कुठून आलं कुठली नावं नोंदवली गेली आमच्याकडे उघडकीस चालले आहे आमच्या इथे एक एक गाव जर आपण बारकाईने घेतला आपण एवढं एक वेगळा विषय आहे बी जे पी सरकारने पूर्ण निवडणुकात हायजॅक करायला सुरुवात केली आता मी जिथं दादरा नगर हवेलीला आहे त्या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता झाल्या दोन महिन्यापूर्वी जिल्हा परिषद आणि नगरपालिकाच्या निवडणुका झाल्या दादरा नगर हवेलीमध्ये आणि दीव दमनला आता दोन्ही ठिकाणी तिथे आम्ही सगळ्या ठिकाणी फॉर्म भरले होते काँग्रेस पक्षाने जिल्हा परिषदमध्ये भरलेत नगरपालिकामध्ये भरलेत आमच्या सारख्या अपक्षांनी सुद्धा त्या ठिकाणी फॉर्म भरले आणि अपक्षाने भरले सुद्धा तिथे शिवसेनेचं काही थोडं जे अस्तित्वात त्यांनी सुद्धा काही फॉर्म त्या ठिकाणी भरले आणि बीजेपीने फॉर्म भरले त्या ठिकाणी सरळ सरळ ज्या वेळेला रिजेक्शनचा विषय आला त्यावेळेला कलेक्टरने सांगितलं की ही लिस्ट आम्ही जाहीर करतो यांचे रिजेक्ट झाले आणि जे राहिलेले अर्ज आहेत त्यांची आम्ही लिस्ट जाहीर करतो त्यांनी बोर्डवर लावून दिल्या दोन्ही लिस्ट काँग्रेसमधल्या ऐंशी टक्के सदस्यांचे रिजेक्ट अपक्षांचे ऐंशी टक्के नव्वद जवळजवळ रिजेक्ट म्हणजे पंच्याण्णव टक्के अपक्षांचे सगळे रिजेक्ट आणि शिवसेनेचे सुद्धा पूर्ण ते पूर्ण रिजेक्ट आणि बीजेपीचा एकही फॉर्म रिजेक्ट नाही सिंगल फॉर्म रिजेक्ट नाही आणि त्यांनी सांगून दिले की सगळ्या निवडणुका संपल्या आता तुम्ही करा ते कोर्टामधली केस चालू आणि विशेष म्हणजे दिवद म्हणला खासदार तिथे अपक्ष आहेत बी जे पीच्या विरोधात लढून आले त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मुलीला जे हायकोर्टामध्ये लॉयले तिला उभं केलं त्यांच्या मिसेसला उभं केलं अपक्ष म्हणून केलं पण दोघांचे फॉर्म रिजेक्ट करून टाकले म्हणजे जर का कुठल्या दिशेला वारं आहे ते आपण लक्षात घ्या निवडणुका हायजॅक करणं हा एक प्रकार आणि ते सातत्यानं देशामध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार करतायत मतदान चोरीचा विषय नाही आहे निवडणुकाच चोरून घ्यायच्या निकालच त्या ठिकाणी संप हे क करून टाकायचं ही पद्धत आता नव्यानं आलेली आहे मला काही लोकांनी तर हे सांगितलं ते ऑथोराईज आहे ते मला शंभर टक्के नाही सांगता येणार ना। परंतु हे सांगितलं की बी जे पीने मुंबईच्या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये एक ॲप तयार केलेला आहे मतदान त्या ठिकाणी मतदार यादीमध्ये नाव टाकण्याचं आणि तुम्हाला एक माहिती आहे की मतदार याद्या पहिले प्रभागवाईज वार्डवाइज ग्राम गाववाईज पोलिंग वाईज मिळत होत्या आता कोणत्याही याद्या तुम्हाला दिल्या जात नाही इलेक्शन चालू होईपर्यंत आणि मतदान मागायला जातात तोपर्यंत तुमच्या हातामध्ये यादी नसतं आणि त्या यादीमध्ये जी नावं टाकल्या जातात ती कशी टाकल्या जातात त्याच्यावर ऑब्जेक्शन तर सोडा पण त्याच्यावर चर्चासुद्धा केल्या जात नाहीत पण ही मतदान आलं कुठून हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे म्हणून काही लोकांनी जे सांगितलं की बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये मुंबई आपल्या दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या काही लोकांना त्या ठिकाणी आणलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून एक ॲप तयार करून घेऊन त्या ॲपच्या माध्यमातून मतदार यादीमध्ये मतदार नावं टाकण्याची प्रक्रिया बी जे पीने सुरू केली आहे